Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
काय 2-3 दिवस झालं पुण्याहून आलता, म्हणायचं आरक्षण आपल्याला नाही, EBC आरक्षण नाही, ह्या लेकराला कसं शिक्षण शिकवू, ह्यांचं कसं पुढे होईल, आता कसे सांभाळू. अरे बाबा होऊ दे कसं बी होईल, पण नुसतं येड्या असं डोसक्यातच घेतल्यावानी करीत होतं, खात नव्हतं बराबर काही नाही. म्हणायचं आरक्षण नाही आता कसं होईल नाही आपलं, बाबा करू कसं बी म्हणलं तरी त्या जी सकाळी 7ला जे पडलं बाहेर काल, ते संध्याकाळी 5ला 6लाच आम्हाला ते कळालं. 5ला 6लाच कळालं आम्हाला, तर काय माहित नाही.